नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आपण उपघटक सात पॉईंट चार बहुपदी याविषयी माहिती करून घेणार आहोत. बहुपदी म्हणजे काय, बहुपदीची कोटी म्हणजे काय आणि त्यावरती आधारित सराव संचातली उदाहरणं पण आपण अभ्यासणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उपघटक सात पॉईंट चार बहुपदी हे जाणून घ्या. बहुपदीची व्याख्या बघा काय आहे. बैजिक राशीतील प्रत्येक चलाचा घातांक पूर्ण संख्या असेल तर ती राशी बहुपदी असते. म्हणजे घातांक जो आहे चलाचा तो काय असला पाहिजे, पूर्ण संख्या असली पाहिजे, म्हणजे तर ती काय होते, राशी बहुपदी असते. बहुपदीची कोटी, दिलेल्या बहुपदीतील चलाचा मोठ्यात मोठ्या घातांक म्हणजे त्या बहुपदीची कोटी होय. म्हणजे आता समजा तीन चल आहे, तीन सं दिलेले आहे आपल्याला समीकरण, त्याच्यामध्ये जो जो घातांक सगळ्यात मोठा आहे म्हणजे एक एक एका चलाचा समजा दिला आहे आपल्याला दोन, एकाचा दिला आहे चार, एकाचा दिला आहे तीन, तर चार ही काय आहे, सगळ्यात मोठी बहुपदीची कोटी आहे त्या समीकरणामधली. स्थिर बहुपदीची कोटी शून्य असते. शून्य बहुपदीची कोटी निश्चित करता येत नाही. एकापेक्षा अधिक चलातील बहुकोटीची बहुपदीची कोटी ठरवण्यासाठी त्या बहुपदीमधील प्रत्येक पदामध्ये असलेल्या चलाच्या घातांकाची बेरीज करून जी बेरीज सर्वाधिक असते त्या बेरजेस त्या बहुपदीची कोटी म्हणतात. जेव्हा बहुपदीची पदे चलाच्या घातांकाच्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहिलेली असतात तेव्हा अशा स्वरूपात लिहिलेल्या बहुपदीस प्रमाणरूप बहुपदी म्हणतात. बहुपदींची बेरीज, वजाबाकी, गुणाकार बैजिक राशींच्या गुणाकाराप्रमाणेच करतात. बहुपदींच्या भागाकारातही भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी याचा संबंध असतो, परंतु बहुपदींच्या भागाकारात बाकीची कोटी ही भाजकाच्या कोटीपेक्षा लहान असते आणि बहुपदींचे अवयव पाडण्यासाठी विस्तार सूत्रांचा उपयोग होतो. सराव संच सात पॉईंट चार यामध्ये उदाहरणे बघा. पहिलं उदाहरण बघा, एमचा घन वजा पाच एमचा वर्ग अधिक चार एम अधिक आठ या बहुपदीला एम अधिक दोनने भागल्यास किती बाकी येईल.
तर एम अधिक दोन बरोबर शून्य म्हणून म्हणून मग एम बरोबर किती येतं? वजा दोन. मग आता हे जे एम बरोबर वजा दोन आहेत ते काय करायचे? याच बहुपदीमध्ये ठेवायचे जिथे एम आहे तिथे, आणि हे उदाहरण सोडवायचं. त्याचं उत्तर येते वजा अठ्ठावीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन येतं ह्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक दोन बघा. एका कंसात चार एक्सचा वर्ग अधिक सात एक्स वजा एक अधिक दुसऱ्या कंसामध्ये एक्सचा वर्ग अधिक दहा वजा तिसऱ्या कंसामध्ये एक्सचा वर्ग अधिक आठ एक्स वजा सातची किंमत किती? आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे, त्यानुसार आपल्याला पर्याय क्रमांक येतो चार. उत्तर आहे चार एक्स वजा एक्स अधिक सोळा. चार एक्स वर्ग वजा एक्स अधिक सोळा.